आपण बनवत आहोत गाजर हलवा आणि इथे आपण थोडंसं तूप घातलं आहे आणि तुपामध्ये आपण छानपैकी गाजर परतवून घेणार आहोत. घालायचं तुपावर चांगला किसलेलं गाजर आपण परतवून घ्यायचं आहे. त्यातलं पाणी आटत आलं की थोडं दूध आणि पाणी असं मिक्स करून गरम करून ते त्यामध्ये मी घातलेलं आहे. तुम्हाला नुसतं दूध हवं तर नुसतं दूध घेऊ शकता. दूध आटत आलं की त्यात तुम्ही आवडीनुसार साखर मिक्स करायची. साखर आटत आली की त्यामध्ये आपल्याला चिमूटभर मीठ आणि वेलची जायफळ घालायचं आणि अशा प्रकारे सुंदर असा हा हलवा तयार झालेला आहे. त्यामध्ये थोडं वरून तूप घातलं आपण, त्यामुळे हलव्यात चकाकी येते आणि सुंदर असा वेलची आणि जायफळ मी घातलेला आहे. थोडंसं मीठसुद्धा आपण कोणत्याही गोड पदार्थात घालायचं आहे आणि असा सुंदर असा हलवा आपला तयार झालेला आहे. आता हे आपण गाजर मस्तपैकी परतून घेत आहोत. आपण गाजर किसून घेतलं आणि तुपात चांगलं परतवलं आहे. त्यामध्ये आपण घालत आहोत दुधामध्ये आपल्याला ते गाजर चांगलं शिजवून घ्यायचं आहे. अर्ध्यापेक्षा कमी झालेलं आहे, दूध आटलेलं आहे गा आणि तुमच्या आवडीनुसार आपण साखर घालूया. आपल्या आवडीनुसार तुम्ही घालायची आहे. तर इथे मी सहा चमचे साखर घेतली. तर साखर आटल्यावर आपण बंद करणार आहोत. हे पहा, अशा प्रकारे आवडीनुसार साखर घालून आता पूर्ण आटवून घ्यायचं आहे आपल्याला. तर आपला हलवा हा रेडी झालेला आहे आणि पाहू शकता हलवा आपला रेडी झालेला आहे. अशा प्रकारे साखरही आपली विरघळून आटत आलं आहे. आता इथे आपल्याला थोडंसं तूप घालायचं वरून, जेणेकरून त्याला चकाकी येते. थोडंसं तूप घातलं आणि ही जी वेलची जायफळ पावडर आहे ती आपण घालणार आहोत. काही गोड पदार्थ असू दे, पण त्यामध्ये अशी म्हणतात पदार्थ असू दे, तुम्ही चिमूटभर तरी मीठ घातलं पाहिजे. आणि अशा प्रकारे आपण थोडंसं मीठ घातलं, किंचितसं घालायचं. कितीही गोडाचा पदार्थ कोणताही असला ना की थोडं चिमूटभर मीठ हे घातलं गेलं पाहिजे. आपला गाजरचा हलवा तयार झालेला आहे, पाहू शकता खूप छान झालेला आहे बघा.
तुम्हीसुद्धा आता गाजरात प्रकारे छान आपला गाजर हलवा रेडी झालेला आहे बघा. तुम्हीसुद्धा बनवा आणि नक्की सांगा कसं झालं. बघा खूप छान आधी चकाकी आलेली आहे. असा हा गाजरचा हलवा आपला रेडी झालेला आहे. पाहू शकता खूप छान झाला आहे, टेस्टी. आणि वर आपण मस्त तूप घातलेलं आहे, जरासं जास्त असं हलवा होत आल्यावर. आणि खूप रसरशीत बनवलेला आहे आपण, एकदम कोरडा केलेला नाही. हे बघा खूप छान असा रंग आणि कलर. हे पहा खूप सुंदर झालेला आहे हलवा. थोडा आपण रसरशीत ठेवलेला आहे, एकदम कोरडा केलेला नाही आहे. पाहू शकता खूप छान असा रंग आलेला आहे आणि थोडा रसरशीत ठेवला आपण, एकदम कोरडा असा बनवलेला नाही आहे. पाहू शकता खूप सुंदर झालेला आहे.